सोलापुरातील कॉम्रेड मीनाक्षीताई साने महिला विडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या माध्यमातून मौजे कुंभारी येथील गृहनिर्माण प्रकल्पांमध्ये बांधण्यात आलेल्या घरांच्या जागेवरील नोंदणी शुल्क आणि गृहनिर्माण संस्थेतील घरांवरील मुद्रांक शुल्कात सवलत देण्यास मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. सोलापुरातील कॉम्रेड मीनाक्षीताई साने महिला विडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या माध्यमातून मौजे कुंभारी येथे विकास कामाच्या माध्यमातून गृहनिर्माण प्रकल्प साकारण्यात आला आहे. या विकासकाने घरांसाठी खरेदी केलेल्या जमिनींसाठी महाराष्ट्र मुद्रांक शुल्क अधिनियमाच्या अनुसूची एक मधील कलम आठनुसार एक हजार रुपये आकारण्यास, त्याचबरोबर जमिनीच्या नोंदणीसाठीचे शुल्क लोकहितास्तव माफ करण्यासही मान्यता देण्यात आली आहे. त्यानुसार प्रकल्पातील आठशे चौऱ्याऐंशी घरांसाठीचे सहा कोटी तीस लाख त्र्याहत्तर हजार दोनशे सदतीस रुपयांचे मुद्रांक शुल्क आणि दोन कोटी बासष्ट लाख रुपयांचे नोंदणी शुल्क माफ होणार आहे. यामुळे या प्रकल्पातील विडी काम करणाऱ्या महिलांना प्रकल्पातील घरे परवडणाऱ्या किमतीत उपलब्ध होणार आहेत.